हॅलो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत ओल्या काजूची आमटी कशी बनवायची ते. तर मी इकडे बारीक बारीक एक चिरून घेतलेला आहे कांदा, थोडी कोथिंबीर व ओले काजू चिरून घेतलेले आहेत, ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. व आपण जो मटणासाठी वगैरे मसाला जसा बनवतो तसा मी मसाला थोडा बनवून घेतला. त्यानंतर गॅस चालू केला, त्यावरती पातेलं ठेवलं. पातेलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमच तेल टाकून घेतलं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेला एक कांदा टाकून घेतला व कांदा भाजेपर्यंत मी इकडे या साईडला पाणी तापवण्यासाठी ठेवलं. आमटीमध्ये घालण्यासाठी 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं व चरचरीत लालसर होईपर्यंत कांदा छान असा भाजून घेतला. कांद्याचा कलर लाल होईपर्यंत आपण व्यवस्थित असा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमच मीठ टाकून घेतलं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमच हळद टाकून घेतली. एक ते 1.5 चमच तिखट टाकून घेतलं व मिश्रण चांगले असे मिक्स करून घेतले. त्यानंतर मी थोडा त्यामध्ये वाटण करून घेतलेला मसाला टाकून घेतला व तो मसाला तेल सुटेपर्यंत चरचरीत असा छान भाजून घेतला. मसाला चांगला भाजायचा, आमटीही चांगली होते व त्याची चवही चांगली होते. जर खोबरंच भाजलं नाही तर त्याचा वासही मारतो, त्यामुळे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा मसाला. मसाला भाजल्यानंतर त्यामध्ये मी चिरलेले काजू टाकून घेतले. हे ओले आहेत काजू, 10 ते 15 मिनिटांमध्ये शिजून जातील. ते मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी 2 ग्लास गरम पाणी ओतून घेतलं. गरम पाणी ओतून झाल्यानंतर ते मिश्रण मिक्स करून घेतलं व त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली व 10 ते 15 मिनिटांमध्ये या आमटीला उकळी आली. 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी ही आमटी आहे, ओल्या काजूची आमटी. आपली आमटी तयार झालेली आहे. नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. Thank you.